बरेच दिवस झाले आणि माझा व्हिडिओ येत नव्हता. तुम्हाला वाटलं असेल ताई कुठे गेल्या, परंतु आता लग्न सराई चालू झालेली आहे आणि आपण बऱ्याचशा ठिकाणी जात असतो. तर आज बघा मी काही गोष्टी तुम्हाला दाखवणार आहे, तर त्या किचन रिलेटेड असणार आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आपण पुढे बघूच मी कशा प्रकारे काय काय बनवलेलं आहे. तर अशी बरीचशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. स्वयंपाकघर हे असं ठिकाण असतं की ज्या ठिकाणी आपण आपल्या मनाप्रमाणे बऱ्याचशा गोष्टी या करू शकतो. मी आज त्याकरिता काय बनवलेलं आहे, तर बऱ्याच दिवसांपासून माझी इच्छा होती की स्वस्तिक तोरण असं बरंचसं काही बनवायचं, तर आज मी ते बनवलेलं आहे. तर मास्किम टेपचा इथे वापर करून मी चिटकवणार आहे. सध्या हे टेम्पररी म्हणून दाखवण्यासाठी हे सर्व काही गोष्टी केलेल्या आहेत. जेव्हा आपल्या घरामध्ये सण असतो, उत्सव असतो, आनंदाचा काही द दिवस असतो, तर आपण बऱ्याचशा गोष्टी आपल्या घरामध्ये डेकोरेट करत असतो. तर मला किचन म्हणजे खूप प्रिय आहे आणि मी किचनमध्ये रोज पूजन तर करतेच गॅसचं, त्याचबरोबर सणावारांना या ठिकाणी तोरणसुद्धा लावत असते. अगदी कमी वेळ असतो आणि कमी वेळामध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी करू शक म्हणजे केल्या पाहिजे किंवा करू शकतो, म्हणून माझी ही आयडिया आहे. तर तुम्हाला ही आयडिया नक्कीच आवडेल. आवडल्यास एक लाईक तर नक्कीच बनणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा. तर अशा प्रकारे मी स्वस्तिक बनवलेलं आहे आणि ते मास्किम टेपच्या साहाय्याने चिटकवून घेतलेलं आहे. तर बघा अगदी थोडंसं लावलं तरी चिटकून जातं. तर स्वस्तिक जर असलं, स्वस्तिकच्या आजूबाजूला आपल्याला दोन रेषा लावणं खूप महत्त्वाचं आहे आणि स्वस्तिकच्या मध्य सेंटरला आपण दोन चार बिंदू ठेवायचे आहेत. तर आपण ज्यावेळेस पूजन करू त्यावेळेस हळदीचे बिंदू ठेवले तरीसुद्धा चालू शकतं. तर अशा प्रकारचे स्वस्तिक बनवलेलं आहे. स्वस्तिक हे शुभचिन्ह असतं आणि बघा आता रेड कलरमध्ये एकदम मोठं असं बनवलेलं आहे आणि किचनमध्ये लावल्यानंतर अगदी ते उठून दिसेल. आणि ज्यावेळेस आपण स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाक करतो तर अधूनमधून आपलं लक्ष ह्या म्हणजे स्वस्तिकाकडे पण जाईल आणि खरंच अगदी म्हणजे इतकं मनापासून बनवलेले आहेत ना ह्या वस्तू आणि खरंच त्याचा फायदासुद्धा मला होणार आहे. तर आता हे तोरण बघा, तोरणसुद्धा अगदी सुंदर तयार झालेलं आहे. तर मी पुढे दाखवेलच मी कशा पद्धतीने ते तयार केलेलं आहे. तर याला अगदी कमी खर्चामध्ये मी तयार केलेलं आहे. तर यालासुद्धा मी मास्किम टेपचा वापर करून चिटकवून घेणार आहे. हल्ली मार्केटमध्ये आपल्याला अडकवण्यासाठी हुक उपलब्ध होतात, तर ते इझिली आपण म्हणजे ट्रान्सपरंटसुद्धा मिळतात, तर ते सुद्धा लावू शकतो. तर मी तसंच काही लावणार आहे, पण सध्या म्हटलं दाखवायचं आहे तर तात्पुरतं का असेना अशा प्रकारे आपण त्या या ठिकाणी लावून दाखवूया. तर मास्किम टेपच्या साहाय्यानेच मी सर्व काही चिटकवून घेणार आहे.
तर प्रत्येक सणावारांना शुक्रवारी आपण अन्नपूर्णा मातेचे पूजन मोठ्या उत्साहाने करतोच. आता शाकंभरी पौर्णिमासुद्धा येणार आहे आणि या पौर्णिमेच्या निमित्ताने का असेना आपण अशा प्रकारे आपल्या किचनला सजवणं खूप महत्त्वाचं आहे. यामुळे सुद्धा अन्नपूर्णा माता ही प्रसन्न होत असते. त्याकरिता मी स्वस्तिक हे शुभचिन्ह आणि अन्नपूर्णा इथे मंत्र आणि आंब्याच्या पानांचं तोरण असं बनवून सर्व काही सुशोभित केलेलं आहे. तर बघा आता प्रत्येक सणांना मी ते म्हणजे बऱ्याचशा गोष्टी करत असते. गॅस ओट्याजवळ तोरण वगैरे लावते आणि फुलांचं तोरण लावायला कधी वेळ नसतो, परंतु घाईघाई सर्व काही करत असते. तर म्हटलं त्यानिमित्ताने का असे ना आपण स्वस्तिक तोरण असं बरंचसं काही गोष्टी करूया, म्हणजे आपल्याला कधी कधी फुलं उपलब्ध असतात किंवा नसतात अशा वेळेस तर आपलं किचनसुद्धा अगदी प्रसन्न वाटलं पाहिजे. तर आजकाल मार्केटमध्ये बऱ्याचशा गोष्टी आता मिळायला लागलेल्या आहेत, तर आपण का नाही घरच्या घरी अगदी कमी खर्चामध्ये अशा बऱ्याचशा वस्तू ह्या बनवू शकतो. तर तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही दाखवत असते आणि प्रत्येक शुक्रवारी अन्नपूर्णा मातेची पूजा खूप मनोभावे करते, म्हणजे दिवे लावणे किंवा अन्नपूर्णा स्तोत्राचे पठण करणे. तर मी पूजा कशा प्रकारे केलेली आहे अन्नपूर्णा मातेची असे बरेचसे व्हिडिओज माझ्या या चॅनलवर आहे, तुम्ही त्यामार्फतसुद्धा माहिती घेऊ शकता. तर आज बघा मी कशा प्रकारे पूजेची मांडणीही केलेली आहे. तर बघा प्रत्येक शुक्रवारी मी अन्नपूर्णा मातेची पूजा करतेच, परंतु आता वैभव लक्ष्मी व्रताला सुरुवात केलेली आहे आणि त्याकरिताच मी अष्टदेवींची म्हणजे नावे घेऊन तर आपण अष्टलक्ष्मींना आव्हान करत असतो. म्हणूनच म्हटलं चला आपण आठ दिवे प्रज्वलित करूया, म्हणजे आठही लक्ष्मींची नावे रूपे घेऊन आपण या ठिकाणी त्यांचं पूजन करूया. म्हणून मी अशी छोटीशी पूजा मांडणी केलेली आहे. तर तुम्हाला ही माझी पूजा कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी ज्या काही वस्तू आता पुढे तुम्हाला दाखवणारच आहे, मी काय काय कसं कसं बनवलेलं आहे, अगदी कम अगदी कमी वेळामध्ये कमी खर्चामध्ये आणि कोणालाही बनवता येईल अशा ह्या वस्तू आहेत. बऱ्याचदा आपण फ्लोटिंगमध्ये फुलं ठेवत असतो, तर ती फुलं खराब झाल्यानंतर ते बदलणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. तर बघा जी काही आपण देवांना फुलं अर्पण केलेली असतात त्यातील काही चांगली फुलं असतात, तर मी अशा प्रकारे ती पाण्यामध्ये सुद्धा ठेवत असते आणि जी खराब झालेली आहे ती सर्व निर्मल्यामध्ये टाकते, म्हणजे झाडांना खत म्हणून त्याचा चांगल्या प्रकारे उपयोग होतो. सुरुवातीला तोरण कसं बनवायचं बघूया. त्याकरिता मी लांबी अशा प्रकारे मोजून घेतली आणि रुंदीला साधारणतः तीन एक इंच असेल ते. तर अशा प्रकारे पानांचा आकार तयार करून घेतला आणि चिटकवणारं कॅनव्हास आहे तर त्याचं कटिंग केलं पानांसारखं, तर सहा पानं कटिंग करून घेतली आणि जी चिटकवणारी बाजू आहे ती हिरव्या कलरचा वेल्वेटचा मी इथे कपडा घेतलेला आहे.
आणि त्याच्यावर ही पानं ठेवली आणि प्रेसच्या सहाय्याने सगळी चिपकवून घेतलेली आहेत. तर उलट्या बाजूने आपल्याला चिटकवायची आहेत. तर अशा प्रकारे प्रेस करून घ्यायची. प्रेस अगदी खूप कडक करावी लागते आणि तरच ते इझिली लवकर चिपकतात, नाहीतर ते एवढे चिपकत नाही. तर अशा प्रकारे सगळी पानं ही चिटकवून घेतली. त्याच्यानंतर कटिंग करायची होती, तर कटिंग करत असताना बघू शकता अशा प्रकारे कटिंग करून घेतलेली आहेत. तर बघा आपण बाकीचं जो कापड असतो तो जो अगदी निसटणारा नसतो तर तो आपण मेजरमेंट सेम घेतलं तरीसुद्धा चालू शकतं, म्हणजे पानाच्या आकारानुसार. परंतु वेल्वेटचं कापड थोडं नंतर असं दुमडतं, त्याच्यामुळे थोडं एक्स्ट्राचं घ्यावं लागतं. तर कटिंग करत असताना मी अशा प्रकारे साईडनी कट करून घेतलेला आहे. आता ही पानं माझी रेडी झालेली आहे. प्रेस केल्यामुळे पानं अगदी छान प्लेन दिसतात. त्याच्यानंतर मला वरची पट्टी तयार करायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे ती पट्टीसुद्धा मी म्हणजे मेन कापड घेतलेलं आहे त्याला चिटकवून घेतलेली आहे. आणि चला आता पानांना अस्तर लावून बघूया. तर बघा आता अस्तर कॉटनचं घेतलेलं आहे, ते सुद्धा कटिंग करून झालं आहे. आता जी खालची बाजू आहे ती मी अस्तरची ठेवलेली आहे आणि जी मेन सरळ बाजू आहे ती अस्तरवर ठेवली आणि अशा प्रकारे टीप मारून घेणार आहे. ज्यावेळेस आपण मशीनवर टिपा मारतो तर अगदी कोपरा जो आहे चांगल्या प्रकारे पॅक करून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून आपण ज्यावेळेस उलटवू ना त्यावेळेस ते निघणार नाही. आणि पानाचा आकार अशा पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. सेंटरला ज्यावेळेस आल्यानंतर तिथेसुद्धा अगदी पानावर येऊ द्यायचं, म्हणजे कसं आहे ज्यावेळेस उलटवू ना तर कॅनव्हाससुद्धा चांगल्या प्रकारे उलटवता येईल. तर अशा प्रकारे ही कॅनव्हासची जी पानं आहेत ती उलटवून रेडी झालेली आहेत. आणि बघा आपण हाताच्या साहाय्याने छान प्रेस करून घ्यायची, म्हणजे पानांचा आकार अगदी छान येतो. त्यानंतर प्रत्येक पानांना अशा प्रकारे गोल्डन लेस लावून घेतलेली आहे. तर ही बॉर्डर असणारी बारीक अशी लेस आहे, तर आपल्याला सहज ही पानांना लावता येते. तर प्रत्येक पानांना अशा प्रकारे लावून घेतली. पानं बनवून रेडी झालेली आहेत आणि त्याच्यानंतर वरची जी पट्टी आहे त्याला आता पानं लावायची आहेत. तर वरची जी बाजू आहे ती मी अशा प्रकारे टीप मारून घेतली, कारण आपल्याला पानं सहज लावता येतील त्या ठिकाणी. तर अशा प्रकारे प्रत्येक पान ठेवलेलं आहे आणि आखून घेतलेला आहे. तर मध्ये जो सेंटर आहे तो तीन घेतलेला आहे, म्हणजे दीड इकडे आणि दीड तिकडे. त्याच्यानंतर पान लावलेलं आहे, परत तीन इंच घेतलेलं आहे, परत पान लावलेलं आहे, परत तीन इंच घेतलेलं आहे. अशा प्रकारे तीन पानं एका साईडला आणि तीन पानं एका साईडला अशी सहा पानं लावून झालेली आहेत. आता याच्यानंतर याला अस्तरची पट्टी लावायची आहे. अस्तरची पट्टी लावत असताना मी अशा प्रकारे ठेवलेलं आहे, बघू शकता. आणि याच्यावर सरळ टीप मारून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे उलटवायचं आहे.
तर मी अशा प्रकारे उलटवून घेणार आहे आणि उलटवून झाल्यानंतरसुद्धा याच्यावर दाब टीप टाकायची आहे, म्हणजे फिनिशिंग अगदी छान येते. तर बघा अशा प्रकारे पूर्ण रेडी झालेला आहे. आणि आता याला लेस लावायची होती, तर मी दोन प्रकारचे लेस घेतलेले आहेत, एक ग्रीन आणि एक रेड. तर अशा प्रकारे कॉम्बिनेशनमध्ये आहे म्हणून म्हटलं चला. आता बघा वरची जी पट्टी आहे तीसुद्धा मी आता टीप मारून घेतलेली आहे. त्याच्यानंतर ग्रीन लेस आणि वरती रेड लेस अशा पद्धतीने लावून झालेले आहेत. आता या ठिकाणी लटकन लावायचे होते म्हणून मी नॉट घेतलेली आहे. आणि बघा कल रेड कलरचं कापड आणि त्याला ग्रीन कलरची लेस लावून घेतली आणि कोपऱ्याला अशा प्रकारे नॉट ठेवायची आणि डबल असं करायचं आणि कोपऱ्यापासून वरपर्यंत आणायचं आणि आपलं हे लटकन तयार होतं. अगदी सहज करता येतात. त्यानंतर तोरणला लावण्यासाठी मी हुक म्हणून अशा प्रकारे थोडे म्हणजे लटकनच्या दोरे आहेत ना त्या कट करून घेतलेल्या आहेत, त्या डबलमध्ये लावून घेणार. त्याच्यानंतर मिरर लावायचे होते तर अशा प्रकारे मिरर मिळतात, तर आपण ते लावू शकतो. तर मी या ठिकाणी प्रत्येक पानांना एक एक लावून घेतलं. त्याच्यानंतर स्वस्तिक बनवायचं होतं म्हणून मी पुठ्ठ्यावर आधी कटिंग करून घेतली, कारण आता चिटकवायचं आहे. पुठ्ठ्यावर कापड चिटकवण्यासाठी मी फेविबॉन्डचा वापर इथे केलेला आहे, कारण माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल मी फेविबॉन्डचा वापर करून बऱ्याचशा वस्तू बनवलेल्या आहेत आणि तसंच हे स्वस्तिक तयार झालेलं आहे. लेस लावायची मात्र बाकी आहे. आता सर्कल करायचा होता म्हणजे दिवा ठेवण्यासाठी, तर बघा एक प्लास्टिकचं झाकण घेतलं, त्याच्या मापाने दोन सर्कल कटिंग करून घेतले पुठ्ठ्याचे आणि याला चिटकवून घेतलं. त्याच्यानंतर याला ग्रीन कलरचं कापड लावून घेणार आहे आणि एका साईडनी अस्तरचं गोल राऊंड लावून घेणार आणि ग्रीन कलरची लेस, असं दिवा ठेवण्याचं स्टँड तयार झालेलं आहे. पुढे तुम्ही बघालच. त्याच्यानंतर तोरण, तर बघा आता शाकंभरी पौर्णिमा येणार आहे आणि तिच्या उत्सवासाठी आपण आपल्या किचनला सजवायचं आहे. तर म्हणून म्हटलं चला आपण आतापासून तयारी सुरू करूया. खरं तर मला दिवाळीमध्येच करायचं होतं पण वेळ मिळाला नाही, पण आत्ता का असे ना म्हटलं आपल्याला नक्कीच ते लावता येईल किचनमध्ये प्रत्येक सणांनासुद्धा मनाला प्रसन्न वाटण्यासाठी. तर माझ्या आयडियाज तुम्हाला कशा वाटल्या, असे छान छान जर आयडियाज तुम्हाला बघायचे असतील आपल्या चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे छान छान व्हिडिओज बघायला मिळतील. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. अन्नपूर्णा माता प्रसन्न.